दा असतील आदरणीय लटकरे साहेब असतील सर्वांच्या डोळ्यासमोर विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आजपर्यंत अजितदादाची राष्ट्रवादी साजरी झाल्यापासून असं कुठल्याही प्रकारचं कृत्य घडलेलं नाही की महायुतीचा कुठल्याही प्रकारचा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून एकही असा अपवाद नाही तर तो चुकीच्या पद्धतीने महायुतीच्या बाबतीत त्याचं वक्तव्य केलंय महायुतींच्या बाबतीत त्यांनी चुकीचं काम केलंय आजपर्यंत असं कधी घडलेलं नाही परंतु काल मध्ये झालेल्या शिंदेगडाच्या सभेमध्ये कल कोल्हापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरडे यांनी आता आमच्या नेत्यांच्यावर टीका करण्याचं काम केलं परंतु मी आमदार महिला थोडे सांगेल आपण जेव्हा टीका करतो तेव्हा आपल्या तीन पक्षांची माहिती आहे आणि माहिती मध्ये आदरणीय गटकरे साहेब हे उच्च स्थानावर आहेत त्यामधील आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील महाराष्ट्र राजा जो तुम्ही प्रमुख मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील त्यांच्या दिगांच्या भाई यांच्या दिगाच्या नेतृत्व खाली आपली महायुती चांगल्या पद्धतीने काम करत आहे विकासाच्या बाबतीत जर जर म्हटलं तर आपण विकास कसा केला पाहिजे हे आपण जर बघितलं तर महायुतीच्या बाबतीत आपण सर्वानी पाहिलेला आहे त्यामध्ये आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदिती टक्कर साहेब असतील टक्कर साहेब महायुतीच्या प्रमुख नेत्यांपैकी एक नेते आहेत आणि त्यांच्यावर जेव्हा महेंद्र थोडे जागे आमदार त्यांनी पहिल्या काम मध्येच आपली अंधारकी ऍक्सिडेंट मध्ये करावे लागलेल्या आहे आणि त्या मध्ये त्यांनी जर अशा पद्धतीने टीका करणार असती तर आमची करत कला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कदापी सहन करणार नाही कारण आपण जर बघितलं तर महेंद्र थोरे थोडे साहेबांनी आपली स्वतःची उंची बोलणं गरजेचं आहे जेव्हा आपण सूर्यावर तुखाला जातो तेव्हा ती तुमच्या आकड्याचं पडते त्याच पद्धतीने महिनो थोरेंचं वक्तव्य आहे आज महिनो धोरेनी झाली तर तटकरी साहेबांनी स्वतःला बघायला हो मी तर महिनो धोरेला नक्की सांगेल तटकर साहेब काल पण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते होते आजही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत आणि उद्याही आमचे सर्वांचे नेते असतील हे महिनो थोरे विसरून नये महिनो थोरवेनी जर आपण म्हटलं तरी सांगितलं मी आमदार झालेलो आहे माझी आता कुठल्याही प्रकारची इच्छा नाही असं काहीतरी वक्तव्य केलं मला तुमची जर इच्छा संपली असेल तर आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणार मला वाटत योग्य हो नाही तुम्हीच सांगताय माझा आमदार की झाली तुमचा कोटा पूर्ण झाला असेल असं मला वाटतंय पुढे जरा विकासाचा ध्यास जो पुरी लागला होता तो ध्यास संपलेला दिसतोय कारण तरी स्वतःने स्वतःला म्हटलेला आहे तर माझी पदाचा आमदार की झाले आता मला तुमचे तालुक्यामध्ये कर्जत कोल्हापूरमध्ये कोण कसा आमदार होतोय आणि कोण कसं काय बघतोय ते मी बघून देईन त्या पद्धतीने मेहनत वक्तव्य केलं होतं पण मी मेहनत करून सांगेल तालुक्यात तालुक्यातील मायबाग जनता आहे कर्जत तालुक्याचे मतदार बनतोय ते ठरवतील कर्जत तालुक्यामधील खासदार कोणाला करायचा कर्जत तालुक्यातील आमदार कोणाला करायचा कर्जत तालुक्यामध्ये सर्व लोकपती कोणाला करायचा ही मायबाग जनतेची आपल्यावर केलेला उपकार आहे त्या उपकार आपण कधीही विसरण विसरू नये असं मी त्यांना सांगेल त्यांनी सांगितलं टक्कल साहेबांचा आम्ही कडेलो परंतु आपण काम करत असताना आमचे सर्व नेत्यांनी आम्ही अनेक वेळा आमच्या तालुक्या आमच्या पक्ष कार्यालयामध्ये आमच्या कार्यकर्त्यांची आणि नेते मंडळाची आमची मिटिंग होत असते त्यामुळे आम्ही आजपर्यंत कधी असं म्हटलेलं नाही की आम्ही महायुतीचं काम करणार नाही आम्ही प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे तर आपण महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे यापुढे आम्ही महायुतीचं काम प्रामाणिकपणे करणार आहोत परंतु कोणी उठेल आणि आमच्या नेत्यांच्यावर टीका करील ते आधी सरकार सांगितलं आम्ही टंकर साहेबांचा कडे करतो पण ते वेळ आल्यावर आम्ही तुम्ही आमचा कडे लोट करताय का आम्ही घरी आल्यावर वेळ बघेल परंतु अशा गोष्टी जर वारंवार होत राहिल्या आणि इंटरच्या धर्म आपण पाळणार असाल तर ही तरी अजून कामा रायगडमध्ये आहे स्वतः उमेदवार आहेत स्वतः उमेदवार तरी माहूल मतदारसंघामधून रायगडमध्ये जाऊन आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणार असाल तर येणाऱ्या लोकसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने काय विचार केला पाहिजे हे आपण आम्हाला सांगितलं तर आम्हाला बरं वाटेल कारण जर ता आपल्याला माहितेमध्ये मोदी साहेबांना जर पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं असेल आपल्याला रायगड महाराष्ट्रामधून जर चाळीस पेक्षा जास्त खासदार लोक राहायचे असतील तर माहितीमध्ये हो तर असे आमदार चुकीचं वक्तव्य करणार असतील आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीने नवणीत करणार असतील तर हे किती योग्य आहे हे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे मी माहितीच्या सर्व नेते मंडळींना सांगेल मी आदरणीय बाबळे साहेबांना सांगेल आपण अशा मंडळींना वेळेत आवाज घालणं गरजेचं आहे आपलं वक्तव्य कोणती थांबवणं गरजेचं आहे जर आपण पाहिलं असाल तर माहूर मतदारसंघामध्ये सुनील राना शिर्के यांचे आमदार आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात त्यांचं मतदेख्य आहे आहे आपण जर पाहिलं असेल भारतीय जनता पार्टी तीन तीन आमदार आहेत मंडळीमधील ठाकूर असतील उरण मध्ये महेश गांधी साहेब असतील मला वाटतं पिंपरी चिंदोर मधील आमदार जनतापताई असतील यांच्याकडून अशा पद्धतीने काही वक्तव्य होत नाही परंतु फक्त एकच आमदार असलेले महेंद्र धोरवे हे अशा पद्धतीने वक्तव्य करतात मी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो आपण जर बघितात तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आदरणीय आदरणीय जेव्हा बी जीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्या दिवसापासून आजपर्यंत जर बघितलं तर रायगड जिल्ह्यामध्ये तटकर साहेबांची जी राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी प्रामाणिकपणे शिंदे गडाबरोबर बरोबर आणि माहिती बरोबर प्रामाणिकपणे काम करते आपण जर सगळ्यांनी अशा पद्धतीने जर करायचं म्हणलं तर आपल्याला रायगडचा कामदार असेल मावळ्याचे कामदार असतील आपण चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन जर काम केलं तर त्याला निवडून येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण असणार आहे परंतु असा कोणीतरी चुकीच्या माध्यमातून लोकव्य करणार असेल जर मतदारसंघामध्ये वातावरण खराब करणार असेल